GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आज निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक आणि या परिपत्रकाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना होणार आहे आणि त्याचा त्यांना कसा लाभ होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 8 जुलै 2024 रोजी म्हणजे आजच निर्गमित झालेलं शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांचे हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. आदेश आहेत अत्यंत महत्त्वाचे, तत्काळ हे आदेश निर्गमित झालेला आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू असलेली भविष्य निर्वाह निधीची कार्यवाही ऑनलाईन पद्धतीनं करण्याबाबतलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की भविष्य निर्वाह निधीचे संपूर्ण कामकाज ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पावत्या न मिळणं, ऑनलाईन लेखा अद्ययावत नसणं, बदली झालेल्या शिक्षकांचं भविष्य निर्वाह निधी लेखे वर्ग न होणं इत्यादी तक्रारीच्या अनुषंगानं भविष्य निर्वाह निधीचे लेखे अद्ययावत करून पावत्या देणं, अग्रिम परताव्याची देयके अदा करणं, बदली कर्मचाऱ्यांचं भविष्य निर्वाह निधी वर्ग करणं इत्यादी बाबी करण्यासाठी जिल्हास्तरावर विशेष कार्यशाळा आयोजित करून एक महिन्याच्या कालावधीत सर्व बाबींची पूर्तता करण्यात यावी. विहित मुदतीनंतर शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे हे स्वतः व्हीसीद्वारे आढावा घेणार आहेत. विहित मुदतीमध्ये भविष्य निर्वाह निधीचे सर्व लेखे अद्ययावत न झाल्याचे दिसून आल्यास संबंधित जिल्ह्यातील संबंधित शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई, सर्व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून 1979 नियम 3 प्रमाणे कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असं हे शिक्षण संचालकांचं माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांचं हे आदेश निर्गमित झालेले आहेत. त्यामुळं इथून पुढं राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीचे ज्या पावत्या आहेत किंवा भविष्य निर्वाह निधीची जी कार्यवाही जी आहे ती ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.